नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुंबई हल्ल्यातील दोषी तहव्वूर राणाला भारतात आणले, दिल्लीच्या पालम विमानतळावरून थेट एन आय ए मुख्यालयात नेले. एफ बी म्हणजे फुकटचा बाबुराव, फेसबुक लाईव्ह करून फेक नॅरेटिव्ह पसरवले, एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला. एकनाथ शिंदेंचा शहाजी बापू पाटलांना शब्द, म्हणाले मी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या अध्यक्षपदी मिलिंद जोशी आणि उद्धव ठाकरेंनी फक्त नमाज पडायचेच बाकी राहिले. संजय राऊत नव्यानेच मुसलमान बनले, मनसे नेते प्रकाश महाजन यांची जोरदार टीका. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला येथे भीमसैनिकांनी उभारलेल्या निधीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे तसेच माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या आमदार निधीतून साकारण्यात आलेल्या भव्य स्मारकाच्या अनावरण प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मार्गदर्शन करत होते. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, पर्यटन विकास मंत्री शंभूराज देसाई, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, आमदार समाधान आवताडे, आमदार राजू खरे, माजी आमदार शहाजी बापू पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंके यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेबांच्या या स्मारकातून आपण बाबासाहेबांचे विचार, समता, स्वातंत्र्य व बंधुता हे सर्व घटकांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करू. शासन समाजातील सर्व घटकांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असून सांगोला तालुक्याचाही विकास करण्यात येईल असे त्यांनी यावेळी सांगितले. आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असेही त्यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमास सांगोला परिसरातील हजारो भीमसैनिक उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. मूळचे बीड येथील रहिवासी आणि महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध वात्रटिकाकार व विनोदी लेखक दादासाहेब सादोळकर यांनी टपाल खात्यातर्फे आयोजित केलेल्या पत्रलेखन स्पर्धेत महाराष्ट्र व गोवा या सर्कलमधून प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्यानिमित्त जी पी ओ कार्यालय मुंबई येथे मुख्य पोस्टमास्टर जनरल अमित सिंह यांच्या हस्ते दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांना सन्मानपत्र व पंचवीस हजार रुपयांचा धनादेश देऊन गौरविण्यात आले. सादोळकर यांच्या या यशाबद्दल प्राध्यापक सोनार, प्राचार्य साहेबराव नायकवाडे, प्राध्यापक शांता पवार, माजी मुख्याध्यापक हबप सुधाकर शिंदे, श्रीकृष्ण उबाळे, नामदेव सरवदे आदींनी त्यांचे अभिनंदन केले.
आज गुरुवार दिनांक दहा चार दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथे पार पडलेल्या पदवीदान समारंभात किल्ले धारूरचे सुपुत्र डॉक्टर निलेश विष्णू रंदवे यांना घाटी रुग्णालयाचे अधिष्ठाता यांच्या हस्ते एम बी बी एसची पदवी प्रदान करण्यात आली. यावेळी municipal commissioner G Shrikant sir, Ghati रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे सर तसेच डॉक्टर लिंगायत सर आणि डॉक्टर देशपांडे सर यांची उपस्थिती होती. डॉक्टर निलेश रंदवे यांचे इयत्ता पाचवीपर्यंतचे शिक्षण धारूर येथील जनता प्राथमिक विद्यालय येथे झाले. त्यानंतर ढगे कोचिंग क्लासेस यांच्या मार्गदर्शनाखाली नवोदय विद्यालय गडी येथे निवड झाली व दहावीपर्यंतचे शिक्षण नवोदय विद्यालयात पूर्ण झाले. पुढील शिक्षण लातूर येथील जी आर एम कॉलेज येथे पूर्ण करत नीट परीक्षेच्या माध्यमातून सन दोन हजार एकोणीसमध्ये घाटी वैद्यकीय महाविद्यालय येथे प्रवेश मिळवला. एम बी बी एसचे शिक्षण पूर्ण करून आज त्यांना एम बी बी एसची पदवी प्रदान करण्यात आली. या प्रसंगी सदाशिव थोरात गुरुजी, doctor Shivraj Thorat, doctor Shivkumar Thorat, Sindhutai Thorat, doctor Nikhil Randhave, doctor Prasad Bharambe यांची उपस्थिती होती. डॉक्टर निलेश यांच्या या यशाबद्दल त्यांच्या मित्रपरिवाराने त्यांचे कौतुक करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. निलेश रंदवे हे दैनिक लोकप्रश्न व युवा दर्पण लाईव्हचे पत्रकार विष्णू रंदवे यांचे कनिष्ठ चिरंजीव असून डॉक्टर निलेश यांच्या या यशाबद्दल सर्व पत्रकार बांधवांकडून पत्रकार विष्णू रंदवे यांचेही कौतुक होत आहे. डॉक्टर निलेश यांचे युवा दर्पण लाईव्ह परिवाराकडून खूप खूप अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता बातमी पोलीस अधीक्षकांच्या कारवाईची. परवानगी न घेता आरोपी घेऊन गुजरातमध्ये गेले, तिथे गेल्यावर कोट्यावधी रुपयांची डील केल्याचा आरोप झाला. प्राथमिक चौकशीत दोषी आढळल्याने सायबर पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक रणजीत कासले यांचे निलंबन झाले. आता त्यांच्यासोबत गेलेले हवालदार रामदास गिरी आणि चालक बळीराम भाग्यवंत यांनाही निलंबित करण्यात आले आहे. एकाच पोलीस ठाण्यातील तिघांना निलंबित करून पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी चुकीचे काम करणाऱ्यांना चांगलाच दणका दिला आहे. सायबर पोलीस ठाण्यात सन दोन हजार चोवीसमध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला होता. त्याचा तपास सायबर ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास गात यांच्याकडे होता. त्यात एक आरोपी अटक केला व त्याची पोलीस कोठडी घेण्यात आली होती. परंतु याच पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक रणजीत कासले, हवालदार रामदास गिरी आणि चालक बळीराम भाग्यवंत हे तिघेजण खाजगी वाहनाने या आरोपीला घेऊन गुजरात राज्यात गेले. त्याआधी त्यांनी पोलीस अधीक्षक नवनीत काँवत अथवा छत्रपती संभाजीनगरचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांची परवानगी घेतली नाही. गुजरातमध्ये गेल्यानंतरही त्यांनी एका व्यक्तीकडे पैशांची मागणी केली. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या प्रकरणात पोलीस अधीक्षक काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी चौकशी करून कासले यांना तडकाफडकी निलंबित केले होते. तर गिरी आणि चालक भाग्यवंत यांचीही चौकशी केजचे सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांच्याकडे सुरू होती. त्याचा अहवाल प्राप्त होताच बुधवारी या दोघांचेही निलंबन करण्यात आले आहे.
ऊस तोडणीचे राहिलेले दोन लाख रुपये का देत नाही असे म्हणत धमक्या देऊन ऊसतोड_मजूर महिलेवर वारंवार लैंगिक अत्याचार केल्याची घटना दिंद्रुड पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आली आहे. माजलगाव तालुक्यातील नाकलगाव येथील एक दाम्पत्य अमोल श्रीरंग शिनगारे यांच्या ट्रॅक्टरवर ऊस तोडणीसाठी जात होते. सदरील दाम्पत्याकडे दोन लाख रुपये फिरले होते. शिनगारे हा दोन लाख रुपयांसाठी सातत्याने तगादा लावत होता. या पैशासाठी तो धमकीही देत होता. दोन तीन वर्षांपूर्वी त्याने पीडित महिलेस आपल्या शेतातील गोठ्यावर बोलावून त्या ठिकाणी तिच्यावर अत्याचार करत महिलेचे फोटो काढले. गेल्या सात महिन्यापूर्वी सदरील महिलेस आरोपीने शेतामध्ये कापूस वेचणीसाठी बोलावले होते. त्यावेळी देखील त्याने फोटो व्हायरल करण्याची धमकी देत अत्याचार केले. आरोपी सातत्याने धमक्या देऊन अत्याचार करत असल्याने पीडित महिलेने याबाबत दिंद्रुड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार आरोपी अमोल शिनगारे याच्या विरोधात बलात्कारासह ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संपादक आत्माराम वावळ यांची लाडकी कन्या कुमारी श्रुती हिचा वाढदिवस बीड_शहर बचाव मंच आणि मातृभूमी प्रतिष्ठान यांच्या वतीने बीड शहरातील गणेश उडपी हॉटेल येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने जमलेल्या सर्व मित्रपरिवाराने कुमारी श्रुती हिला वाढदिवसाच्या भरभरून आणि मनपूर्वक शुभेच्छा व शुभ आशीर्वाद दिले. यावेळी कुमारी श्रुती हिच्या हाताने केक कापून सेलिब्रेशन करण्यात आले. यावेळी बीड_शहर बचाव मंचचे अध्यक्ष तथा सर्वांच्या सुखदुःखात सातत्याने सहभागी होणारे श्री नितीन जायभाये, मार्गदर्शक भाऊराव प्रभाळे, शहर अध्यक्ष परवेजभाई कुरेशी, उपाध्यक्ष टाटा सेठ, मातृभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष doctor Sanjay Tandale, L R Sate, police boys संघटनेचे अध्यक्ष राहुल दुबाले, योगेश सानप, पत्रकार संजय देवा कुलकर्णी, संपादक नंदुभाऊ गायकवाड, गणेश उडपी हॉटेल येथील सर्व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.